चढासाठी जातोय तो म्हणजेच जर्सी नंबर फोर, त्याच्या समोर आहे तो म्हणजेच सातचा डिफेन्स. या ठिकाणी बोनस ऑन आहे, बोनससाठी प्रयत्न नक्की केला जाईल सुशांतच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी
कोणी खेळाडू अथवा प्रतिनिधी या ठिकाणी हजर असेल तर त्यांनी कृपया व्यासपीठाशी संपर्क साधावा. छत्रपती महाड संघाचा कोणी खेळाडू अथवा प्रतिनिधी कोणी उपस्थित असेल तर त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधा. धन्यवाद.
अतिशय सुंदर या ठिकाणी सिद्धांत वाडी आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून देतोय आणि चांगलं कॉम्बिनेशन पाहायला मिळते इतर सर्व क्षेत्ररक्षकांचं, त्यामुळे पहिला गुण मिळालाय. भरपूर काळ सातचा डिफेन्स बोनस ऑन आहे, परंतु या ठिकाणी टोटल करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी दोन गुण प्राप्त होत आहेत का ते पाहायचंय. दोन गुण या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्यात रंगत निर्माण होतोय, त्यामुळे नक्कीच एक चांगला रंगतदार सामना पुन्हा एकदा आपल्याला पाहता मिळतोय का ते पाहायचं आहे, कारण या सामन्यामध्ये दोन्ही संघांकडे चांगले अनुभवी खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतात, त्यामुळे या अनुभवी खेळाडूंच्या माध्यमातून हा सामना एक मोठ्या रोचक स्थितीमध्ये जाईल असं आपल्याला सर्वांनाच नक्की या ठिकाणी पाहायला मिळेल. सर
यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे. जे जे खेळाडू कबड्डी रसिक ह्या सामन्यांचा आस्वाद घेत आहेत त्यांना विनंती आहे की या स्पर्धेची सांगता वीस आणि एकवीस एकवीस तारखेला श्रीव अलिबाग या ठिकाणी यावं अशी आपल्याला विनंती आहे. अलिबाग या ठिकाणी यावं अशी आपल्याला विनंती आहे. टॉनिक देण्याचं काम या ठिकाणी पाटील साहेब करतायत. मित्रांनो, त्यांच्याकडे लक्ष द्या, फाईट करा, फाईट करा आणि पाटील साहेबांचं नाव मोठं करा. पाटील साहेबांचा संघ जिंकला पाहिजे याकरता पाटील साहेब म्हणतायत फाईट करो.
अमोल रोटकर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल, त्याच्यावर खूप काही अनुभव आहे, do or डाय साठी स्पेशलिस्ट आहे, स्वतःच्या घरच्या संघामध्ये सुद्धा स्वतःचीच खांद्यावर धुरा स्वतःचीच खांद्यावर धुरा घेणारा हा सहा खेळाडू आज दिघी सागरीसाठी प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय. एक तालबद्ध अशी चढाई त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, एक आक्रमकपणा त्याच्या माध्यमातून पाहायला यापूर्वी आपल्याला पाहायला मिळालंय. एका चढाईमध्ये सहा गुण प्राप्त करण्याचा हा खेळाडू फक्त टो टच करण्याचा प्रयत्न अपील केलाय आणि नक्कीच अभि शिपूरकरला बाद केल्याचा तो अपील.